तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला सकाळी रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना होत असते. रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. ज्या दिवसाला जे महत्व असते त्या विषयावरती आपण चिंतन मंथन करत असतो. तर आज श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांची जयंती, त्यानिमित्त त्यांच्या जीवनावरती आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. संत हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख होते. त्यांनी जी तुकारामाची गाथा आहे त्या गाथेचा आधार घेऊन आजची जी कीर्तन मंडळी आहे त्यातल्या ओव्या घेऊन कीर्तन करतात, प्रवचन करतात आणि अनेक विषयावरती चिंतन मंथन करतात. तर अशा जगद्गुरु यांना आपल्याला मानाचा मुजरा द्यायचा आहे. त्यासाठी ही मुलं आधी म्हणतील, पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, one two three start.
जगद्गुरु तुकाराम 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 महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराज यांचे पूर्ण नाव काय?
तुकाराम बोलुबा आंबिले.
तुकाराम महाराज यांचे पूर्ण नाव काय?
तुकाराम बोलुबा आंबिले.
तुकाराम महाराज यांचे पूर्ण नाव काय?
तुकाराम बोलुबा आंबिले.
तुकाराम महाराज यांची समाधी कुठे आहे?
देहू येथे, देहू येथे.
तुकाराम महाराज यांची समाधी कुठे आहे?
देहू येथे, देहू येथे.
तुकाराम महाराज यांची समाधी कुठे आहे?
देहू येथे, देहू येथे.
तुकाराम महाराजांचे गुरु कोण?
बालाजी चैतन्य, बाबाजी चैतन्य.
तुकाराम महाराजांचे गुरु कोण?
बाबाजी चैतन्य, बाबाजी चैतन्य.
तुकाराम महाराजांचे गुरु कोण?
बाबाजी चैतन्य, बाबाजी चैतन्य.
तुकाराम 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 महाराज किती वर्ष जगले?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष.
तुकाराम तुकाराम महाराज किती वर्ष जगले?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष.
तुकाराम महाराज किती वर्ष जगले?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष.
तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत कोणते?
पंढरपूरचे विठोबा, पंढरपूरचे विठोबा.
तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत कोणते?
पंढरपूरचे विठोबा, पंढरपूरचे विठोबा.
तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत कोणते?
पंढरपूरचे विठोबा, पंढरपूरचे विठोबा.
तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायामध्ये प्रमुख होते?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय.
तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायामध्ये प्रमुख होते?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय.
तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायामध्ये प्रमुख होते?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. अशा प्रकारे सर्व धर्म समभाव पाळत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सर्व धर्म समभावावरती जोर दिला. त्यानुसार आपण कोणत्याही धर्माचे, कुठल्याही धर्माचे, कुठलेही संत असो, ते देशहित, राष्ट्रहित, समाजात हितासाठी ज्यांनी ज्यांनी कार्य केलं त्यांच्या प्रती आपण भावना व्यक्त करत असतो. तर आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांची जयंती असल्या कारणामुळं त्यांच्या प्रती आपण आपला भावना व्यक्त केल्या. बोला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज के, कर्मयोगी गाडगे महाराज के, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की। जय गुरु, जय गुरु, जय गुरु. धन्यवाद.